नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक चार मध्ये संतोष साबळे निवडणूक मैदानात उतरणार. शहरात संतोष साबळे यांची एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख असून संतोष साबळे वॉर्ड क्रमांक चार मधून निवडणूक लढवणार असल्याचे निर्धार केला आहे. प्रभागातील खाटीक गल्ली, मरगुबाई गल्ली येथील बंद पडलेल्या हातपंपमुळे नागरिकांना पाण्याचा त्रास होत असताना संतोष साबळे यांना स्थानिक नागरिकांनी भेटून ही समस्या सांगितल्यास संतोष साबळे यांनी आपल्या स्वखर्चाने सबमर्सिबल मोटर व टाकी बसवून येथील स्थानिक नागरिकांचे पाणी टंचाईची समस्या कायमस्वरूपी दूर करून दिले. तसेच शहरातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य उपलब्ध करून देणे, वयोवृद्ध व महिलांसाठी बसण्यासाठी सिमेंट बाकड्यांची सोय करणे, उन्हाळ्यात पाणी टँकरची सोय करून देणे, कोरोना काळात लसीकरण कॅम्प घेणे असे अनेक विविध कामे आपल्या माध्यमातून लोकांना उपलब्ध करून दिले आहेत. गरीब होतकरू लोकांना कायमस्वरूपी मदतीचे हात देणारे संतोष साबळे निवडणूक लढवणार असल्याने नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. वॉर्डातील नागरिकांनी त्यांना पाठिंबा दर्शविला असून वॉर्ड क्रमांक चार मध्ये संतोष साबळे यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात असून ही निवडणूक रंगतदार होणार आहे.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.